नाशिकच्या शिंदे टोल नाक्यावर त्र्यंबकेश्वर संस्थानच्या वारकऱ्यांच्या गाड्या अडवल्याने आमदार सरोज आहिरे यांनी शिंदे टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांना चांगले सुनावले. शिवा महाराज आडके यांची गाडी शिंदे टोलनाका पास होत असताना टोलनाका कर्मचाऱ्यांनी लेटर नसल्याचं सांगत वारकऱ्यांच्या गाड्या अडवल्या. मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील वारकऱ्यांच्या गाड्यांना टोल माफी केली असताना देखील शिंदे टोल नाक्यावरील व्यवस्थापन व कर्मचाऱ्यांना याची माहिती नसावी का, असा संतप्त सवाल वारकऱ्यांनी उपस्थित केलाय. पाहूया आपण फोनवर आमदार सरोज आहिरे तसेच वारकऱ्यांचा हा झालेला संपूर्ण प्रकार.
अ, ताई नमस्कार.
हा नमस्ते, बोला ना महाराज.
ताई, अ, वा- वारीच्या सगळ्या गाड्यांना अ, मुख्यमंत्र्यांनी फ्री दिलेलं आहे, पण अ, इथले शिंद्याचे टोल नाक्यावरचे लोक I D card वारीचा असताना सोडत नाही.
हा. बर बर.
एक मिनिट बोला त्यांच्याशी.
हा.
हा, बोला ना ताई.
कोण बोलतंय?
हे टोलवरून बोलतो, बोला ना.
अहो ते ब- तुम्हाला माहिती नाही का शासनाचे नियम?
यांच्याकडे लेटर नाही ना मॅडम.
कसलं लेटर नाहीये?
लेटर दिलेले नाही यांना.
कसलं लेटर हवंय?
फ्री बाबत.
ते वारकरी आहेत, त्यांना जाऊ द्या लगेच.
बरं, ठीक आहे.
ते महाराज आहेत, ते प्रवचन करतात, तुम्हाला एवढं माहिती नाही का?
हो हो बरोबर. हो, माहिती आहे मॅडम.
मग आता ते कुठे जाणार? पंढरपूरला वारीला जाणार तर कुठे जाणार आहे?
हा, बरोबर आहे ते.
सोडा बरं त्यांना, कशाला त्रास देता हो लोकांना?
ठीक ठीक आहे, ठीक आहे madam.
Star twenty four fast news Gaurav Patil, Nashik.